अं, निवडणूक शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. कितपत विजयाची खात्री वाटते?
इतकं पंचावन्न लिहून ठेवा, एकमेकाशी पैज लावा.
आणि किती उमेदवारीला महापौर? महा दा
महापौर भाजपचा होणार.
पण बीजेपीचं म्हणायला काही म्हणजे जरी समजा युतीतल्या पक्षांना बरोबर घ्यायचं म्हटलं तर काहीतरी असं ज्याला आपण म्हणतो की त्यांच्या त्यांच्या ताकदीप्रमाणे देऊ, पण महापौर हा बीजेपीचाच राहील.
दादा, अं,
हे खरंच आहे की माननीय देवेंद्रजींचं असं म्हणणं नेहमी असतं की एकत्र काम केलं पाहिजे. एखाद्याच आमच्या पंचावन्न जागा येतील हे माझं भविष्य नाही, हे माझं सर्वेच्या आधारे आणि खूप हेवी सर्वेच्या आधारे म्हणणं आहे. मग जर अडतीसला एकोणचाळीसला महापौर येणार असेल तर यांना बरोबर का घ्या असं माझ्यासारखं म्हणेल. तर देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री म्हणू शकतात की नाही, आपल्याला बरोबर काम करायचं आहे, त्यांनाही थोडं काहीतरी द्या. तर आमच्याकडे देवेंद्रजींच्या शब्दाबाहेर आम्ही कोणी नसतो. आम्ही डिबेट करतो, विशेषतः मी चाळीस पंचेचाळीस वर्ष बरोबर असल्यामुळे मी धाडस करतो, पण एका क्षणामध्ये ठीक आहे तुम्ही सांगाल तसं करू, पण करूमध्ये ते दोघे आहेत की हे काय मला माहीत नाही.
अं, विरोध.
मुंबईमध्ये.